नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवर Stich by Jayshree. तर मैत्रिणींनो, आज मी ही ओटी पोटली तयार केलेली आहे. तर तुम्हाला ती ओटी पोटली कशी वाटते ते मला जरूर कळवा. तर तुम्ही बघू शकता, एकदम एक नारळ जाईल अशा साईजची ही आपली ओटी पोटली तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्याही साईजची बनवू शकता, तुम्ही याच्यापेक्षा मोठीही बनवू शकता किंवा छोटीही बनवू शकता. दिसायलाही अतिशय सुंदर अशी ही उपयोगी वस्तू आपण तयार केलेली आहे आणि संक्रांत सणाच्या वाणासाठी देण्यासाठी पण खूप उपयोगी ही वस्तू आहे. तर आपण तिचा उपयोग खूप ठिकाणी करू शकतो. लग्नात नवरीसाठीही हिचा उपयोग होऊ शकतो किंवा ढोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमासाठी पण आपण हिला गिफ्ट देऊ शकतो. तर चला बघू ही ओटी पोटली मी कशी शिवली ते. तर माझ्याकडे घरात वेस्ट असा ब्लाउज पीस पडलेला होता, त्याच्या काय मला ब्लाऊज शिवायचे नव्हते, तर तसाच मी तो सांभाळून ठेवला होता. त्याचप्रमाणे एक ब्लाऊज शिवल्यानंतर त्याचा थोडासा तुकडा उरलेला होता, मॅचिंगच होता तो. तर मी त्याचा पासूनच आता ही पोटली तयार करणार आहे. तर मी इथे एक ताट घेतलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मोठी साईजही कट करू शकता. तर मी या साईजचं कट करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मोठ्या साईजचंही कट करू शकता किंवा लहानही बनवू शकता. तर मी एक सर्कल आखून घेतलेला आहे आणि ते 1 इंचाने अजून वाढवून घेतलेलं आहे, कारण शिलाई मार्जिनमध्ये सुद्धा आपली पोटलीचं मार्जिन जाणार आहे, त्यामुळे थोडंसं वाढवून घेतलं आणि कट करून घेतलं. त्याचप्रमाणे दोन्ही सर्कल व्यवस्थित कट केल्यानंतर मी ते ब्लाऊज पीसवर ठेवून ब्लाऊज पीससुद्धा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. ब्लाउज पीस व्यवस्थित कट केल्यानंतर आपल्याला दोन्हीही अस्तर व्यवस्थित ब्लाऊज पीसच्या उलट साईडनी जोडून घ्यायचे आहे, म्हणजे ब्लाउज पीस जे डिझाईन दिसतं ते वरती आलं पाहिजे आणि आतून ब्लाउज पीस जो प्लेन आहे ते आपल्याला मध्ये टाकायचं आहे. तर एक्स्ट्रा मार्जिन सोडून मी अस्तर कट करून घेतलेलं आहे. आता आपण याला अस्तर जोडून घेऊ ब्लाऊज पीसला. आता मशीनवरती आपल्याला अस्तर आणि ब्लाउज पीस व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे आणि राहिलेलं शिलाई मार्जिन जे आहे ब्लाउज पीसचा एक्स्ट्रा कपडा तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरेही सर्कल असंच व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, खूपच आपल्या उपयोगी अशी ही वस्तू आणि आपल्या घरातील कपड्याचाही छान उपयोग मी इथे केलेला आहे. तर आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी किंवा आपण कोणाला गिफ्ट म्हणूनही ही वस्तू व्यवस्थित देऊ शकतो. दिसायला अतिशय छान आणि खूप उपयोगी ही आपली पोटली तयार होणार आहे.
तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे आणि 2 इंचाचं मार्जिन सोडून मार्क करून घेतलेलं आहे आणि गोलाकार असं कट करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला पोटलीचं तोंड बनवायचं आहे. तर त्याच्यावरती आता जिथे कटिंग केलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपला कपडा मागे पुढे सरकणार नाही. तर जशी ब्लाऊज पीसला आपण पायपिंग करतो तशीच पायपिंगच्या आपल्याला इथे क्रॉसमध्ये पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर हे सर्कलचं आपल्याला आधी अंतर मोजून घ्यायचं आहे. ते सर्कल नक्की किती आलेलं आहे त्यानुसार 1-1.5 इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी काढून घ्यायची आहे. साधारण मी इथे 3 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. तिला एक साईडनी व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आपल्याला ती पट्टी या सर्कलवरती डबल फोल्ड करून व्यवस्थित लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास छानशी कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर अशा प्रकारे आपल्याला डबल फोल्ड करून व्यवस्थित जी आपण पट्टी काढलेली आहे ती आपल्याला पोटलीच्या वरती तिथे जोडायची आहे. तर व्यवस्थित डबल करून आपण ती पोटली जोडलेली आहे. तर पट्टी काढताना कधीही क्रॉसमध्येच काढायची, कारण आपल्याला गोल भागावरती ती जॉईन करायची असते, तर ती व्यवस्थित जॉईंट होते. तर शेवटच्या टोकाला सुद्धा आपल्याला ती उरलेलं टोकमध्ये घालून घ्यायचं आहे, कारण धागे निघण्याची शक्यता असते. तर आता आपली ही पट्टी जोडून झालेली आहे. तर आपण जे शिलाई मार्जिन होते त्याच्यावर आपल्याला छोटे छोटे नॉच मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली शिलाई पाठीमागे व्यवस्थित फोल्ड होईल. आणि त्याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप बरोबरच आपल्याला लेससुद्धा तिथे अटॅच करून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजून ब्रॉड लेस तिथे लावू शकता. माझ्याकडे ही घरात होती, मी तिचाच वापर केलेला आहे. इथे वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये लेस मार्केटमध्ये उपलब्ध असतात. तुम्ही कोणतीही लेस इथे वापरू शकतात. तर अशा प्रकारे आपली पूर्ण लेस लावून झालेली आहे. याच्यावरती लेस लावून झाल्यानंतर काय करायचं, आपलं दुसरं सर्कल घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला उलट ठेवायचं आहे, म्हणजे अस्तरची बाजू वरती घ्यायची आहे आणि पाव इंचाच्या अंतरावर पूर्ण याला पूर्ण पोटलीला आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे आणि कात्रीने ठिकठिकाणी नॉच देऊन घ्यायची आहे. तर आपल्याला आता पोटली सुलट करून घ्यायची आहे. सुलट केल्यानंतर व्यवस्थित हाताने प्रेस करून किंवा स्टिच ओपनरच्या साहाय्याने जे मध्ये भाग दुमडलेला असेल तो आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून त्याच्यावरती सुद्धा व्यवस्थित दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही ही दाबटीप टाकल्यानंतर तिथे लेसही लावू शकता किंवा तुमच्याकडे जर एक्स्ट्रा ब्लाउज पीस असेल किंवा जास्त साडीचा पीस वगैरे असेल तर तुम्ही इथे त्याची फ्रिलही बनवून लावू शकता, ते पण छानच दिसतं. माझ्याकडे ही लेस होती, मी तिचाच वापर केलेला आहे. तर लेसमध्येही तुम्ही फ्रिलची लेस वापरू शकता, मण्यांची लेस वापरू शकता. तर अशा प्रकारे आपली ही लेससुद्धा इथे अटॅच करून झालेली आहे. लेसचं टोक व्यवस्थित फोल्ड करून शिलाई व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आहे. तर आता आपल्याला पोटलीला बांधण्यासाठी नॉट तयार करायची आहे. तर मी एक लेस नॉट घेतलेली आहे ब्लाऊजचीच, ती मध्ये टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि त्या नॉटला आपल्याला कपड्याचेच लटकन बनवायचे आहे. तुम्ही मार्केटमधून आणून तुम्हाला हवे तसे लावू शकता. मी इथे कपड्याचेच बनवलेले आहे. तर वेस्ट ब्लाऊजपासून आपण ही वस्तू तयार केलेली आहे. अतिशय सुंदर आणि युनिक अशी ही वस्तू तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही तयार केलेली वस्तू कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.